कोणताही आपण नवीन क्षेत्रात उतरला असून किंवा कोणतीही शेती करत असून, बिझनेस असून, पहिले लोक आपल्याला पागल म्हणतात. हे संग म्हणजे जगाची रीत आहे ती. मला पागल म्हणे, अरे आधीच शेती लॉस चालली आहे, त्याच्यात त्याने हे नवीन पीक कुठलं आलं, याला मार्केट आहे की याला मार्केट नाही का, हे लावलं तर हे बियाणं उगेल का, याला खर्च किती. ह्या बरेचसे लोक मला दोन हजार एकवीसला महाराष्ट्रात पहिला प्लॉट आपला आहे, एकोणीसला.
बर.
तर सुरुवात मी महाराष्ट्रात केली. आज जवळपास साडेपाचशे ते सहाशे शेतकरी ह्या करटुल्याची लागवड करतायत.
हम्म.
पण त्या अर्धा एकरमध्ये उत्पन्न माझं समजा मला जे कापसाला पन्नास ते साठ हजार भेटायचं, मला डायरेक्ट दीड ते दोन लाख रुपये अर्धा एकरमध्ये पहिल्या वर्षी भेटले.
पहिल्या वर्षी दीड ते दोन लाख रुपये अर्ध्या एकरात उत्पन्न घेतलं.
अर्धा एकर उत्पन्न भेटलं. याची लागवड आपण बियापासनं पण करू शकतो, कंदापासनं पण करू शकतो, रोपापासनं करू शकतो. आपल्याला एकदा लागवड करायची आहे, ती कंदापासनं करावं की रोपापासनं करावं की बियापासनं करावं, ती दहा वर्ष लागवड करण्याची गरज नाही.
हम्म.
याला कुठलीही जमीन चालते, काळी चालते, खडकाळ जमीन चालते, पांढरी चालते, तांबडी चालते, कुठल्याही मातीमध्ये येणारं हे उत्पन्न आहे.
बर. प्रेक्षकांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्या हातामध्ये तुम्ही जे पाहत आहात हे मार्केटमध्ये किंवा इतर ठिकाणी तुम्ही उपलब्ध झालेलं पाहत असाल. याला सध्या दोनशे रुपये भाव आहे आणि दोनशे रुपये किलोप्रमाणे दराप्रमाणे ही भाजी विकल्या जाते. ते करटुले आता माझ्या हातामध्ये आहेत आणि मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ही करटुल्याची शेती आहे. दोन एकर या ठिकाणी प्लॉट आहे. गंमत अशी आहे की काही वर्षांपूर्वी आपल्याला करटुले जे आहे आपल्या बांधावर किंवा अगदी पडितामध्ये सहज आणि फुकट उपलब्ध होत होते. परंतु मित्रांनो, आज या करटुल्याची व्यावसायिक शेती केली जाते आणि याच शेतीमध्ये सध्या मी उभा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तळेगाव या गावातील एका सुशिक्षित तरुणाने या व्यावसायिक शेतीकडे येण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीस मध्ये या शेतीची सुरुवात केली आणि आज आपण बघतोय दोन एकर क्षेत्रामध्ये या शेतीची त्यांनी लागवड केलेली आहे करटुल्याची आणि या माध्यमातून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं अर्थकारण साध्य करून दाखवलंय. आणि सगळ्यात विशेष म्हणजे त्यांच्या या शेतीच्या प्रयोगामुळे अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी पर्याय मिळालेला आहे की आपण पारंपरिक शेती करत असतानाच या पद्धतीची शेतीकडे जर वळवलो तो आपल्याला आपलं उत्पन्न देखील वाढवता येणार आहे आणि ते उत्पन्न वाढवता येतं आणि ते शक्य आहे हे करून दाखवलं या शेतकऱ्याने. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत की ही शेती नक्की कशा पद्धतीने केली जाते, करटुल्याची लागवड कशी होते आणि मुळात करटुल्याची लागवड झाल्याच्या नंतर त्याला कशा पद्धतीने पुढे आपल्याला बाजारपेठ उपलब्ध होते, या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर कुठले प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता तुम्ही ज्यावेळेस करटुल्याची लागवड केली, कारण की करटुले हे आपल्याकडे पारंपरिक पीक म्हणून लागवड होत नाही, त्यामुळे पहिल्यांदा जेव्हा तुम्ही करटुल्याची लागवड केली त्यावेळेस तुमच्या घरच्यांचे किंवा तुम्हाला जे ओळखतात त्यांचे काय प्रतिक्रिया होती, त्यांना कसं वाटलं किंवा त्यांचं काय म्हणणं होतं?
येस, हो हो. बघा, कोणताही आपण नवीन क्षेत्रात उतरला असून किंवा कोणतीही शेती करत असून, बिझनेस असून, पहिले लोक आपल्याला पागल म्हणतात.
हम्म.
हे संग म्हणजे जगाची रीत आहे ती. आपल्याला पागल म्हणणार आहे किंवा तुम्ही एखाद्या वेळेस तुमची फेसबुक युट्यूब चालू केलं असेल, तुम्ही ज्यावेळेस पहिला व्हिडिओ टाकला असेल त्यावेळेस तुम्हाला बऱ्याचशा निगेटिव्ह कमेंट आल्या असेल. पण आज तुमच्या या सक्सेस स्टोरीकडे जर बघत असताना मागं जर वळून पावलेलं तर त्या लोकांना आठवायचं नसतं, ते लोक पुढवून आपल्याला येत असते. तसं माझ्या माझ्या बाबतीत पण झालेलं आहे. मला पागल म्हणे, अरे आधीच शेती लॉस चालली आहे, त्याच्यात त्याने हे नवीन पीक कुठलं आलं, याला मार्केट आहे की याला मार्केट नाही का, हे लावलं तर हे बियाणं उगेल का, याला खर्च किती, ह्या बऱ्याचशा लोक मला प्रश्न. आणि घरचेही आपले म्हणजे जोपर्यंत सक्सेस स्टोरी मग घरचेही असतात. आणि पहिल्या वर्षी माझं उत्पन्न झालं तर पहिल्या वर्षी तुमच्यासारख्या मीडियावाल्याला माझी दखल घेतली आणि ते बघितलं की खरंच हा काही युनिक प्लॉट आहे. दोन हजार एकवीसला महाराष्ट्रात पहिला प्लॉट आपला आहे, एकोणीसला.
बर.
तर सुरुवात मी महाराष्ट्रात केली. आज जवळपास साडेपाचशे ते सहाशे शेतकरी ह्या करटुल्याची लागवड करतायत.
बर. अ, माझा तो पहिला जो प्रश्न आहे त्याला लागूनच आणखी तुम्हाला दुसरा प्रश्न असा होता की आता याची लागवड तुम्ही ज्यावेळेस करण्याचं ठरवलं तर तुमच्या डोक्यात याची कल्पना कशी आली की हा जो करटुला आहे याची आपल्याला लागवड करायची, मग ती कशा पद्धतीने करायची?
हां.
कारण की पारंपरिक नसल्यामुळं याची लागवड कशी होते आपल्याकडे या- कुठेच माहिती नाहीये.
हम्म. हम्म.
मग तुम्हाला कसं लक्षात आलं आणि कसं निवडलं तुम्ही? हम्म.
आता मला ज्यावेळेस मी मार्केट रिसर्च केलं, बरेचसे जे हाय उच्च अब्रू सोसायटी असतात त्या सोसायटीमध्ये त्यांना क्रेजी असतात. आता मी मी बऱ्याचशा वेळेस ऐकून धुळे नंदुरबार हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, हा राष्ट्रीय महामार्ग आदिवासी लोक जंगलातनं आणून विकायता विकतात म्हणे आणि पन्नास रुपये पावशेरला ते विकतात.
हम्म.
मग म्हटलं आता ते विकतात, माझ्या आजोबांनाही खायला आवडतं, मग हे बऱ्याचशा लोकांना तिची भाजी भाजीची आवड असेल, म्हणून मग मी म्हटलं की याला आता काय करा, रानभाजी ना हिला कमर्शियल करण्याचा मग एक छोटासा प्रयत्न करू. मी दोन हजार अठराला एका गुंठ्याचा जो प्रयत्न आहे तो माझा सक्सेस झाला. मग मला आज उत्साह भेटला आणि उत्साह भेटल्यामुळे काय झालं, मी दोन हजार एकोणीसला तो अर्धा एकरमध्ये गेला.
हम्म.
पण त्या अर्धा एकरमध्ये उत्पन्न माझं समजा मला जे कापसाला पन्नास ते साठ हजार भेटायचं, मला डायरेक्ट दीड ते दोन लाख रुपये अर्धा एकरमध्ये पहिल्या वर्षी भेटले.
पहिल्या वर्षी दीड ते दोन लाख रुपये अर्ध्या एकरात उत्पन्न घेतलं.
अर्धा एकर उत्पन्न भेटलं.
तर आता तुम्ही ज्या पद्धतीने याचं उत्पन्न तुमचं सांगितलंय आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगत आहात की दोन हजार एकोणीस पासून तुम्ही याची शेती करताय, म्हणजे त्यावेळेसपासून आतापर्यंत बऱ्याच लोकांना याची माहिती झाली असेल, बऱ्याच शेतकऱ्यांनी याची लागवड केली असेल, जवळपास प्रत्येक शेतकऱ्याने जरी याची लागवड केली तरी त्याचं उत्पन्न वाढणार आहे, बरोबर आहे का नाही?
बरं. हो. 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 Yes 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 yes.
मग आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर याची शेती का दिसत नाही?
होतं काय बघा, कोणतीही शेती करायची म्हटलं की आपल्याला त्याचे नॉलेज असतं.
बरोबर.
आता हे दोन हजार एकवीसला ज्यावेळेस मी सुरुवात केली ते तुम्हाला पण माहीत नव्हतं करटुलं असतं म्हणून.
हम्म. बरोबर आहे.
मग अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे करटुलं आहे आणि याची भाजी करावी लागते. आता बरेचसे मला फोन येतं आणि त्यांचा फीडबॅक काय असतो की सर हे करटुलं म्हणजे काय. आता करटुलं म्हणजे काय ह्या त्याच्या शब्दातच मला खूप मोठं की पूर्ण पहिल्यापासून एबीसीडी करावं लागतं. म्हणजे या शेतीला अजून बघण्याचा दृष्टिकोन लोकांना रानभाजीचाच दृष्टिकोन आहे. जोपर्यंत या शेतीला आपण लो शेतकरी कमर्शियल करण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत ही शेती वाढणार नाही. आज आता आजच्या घडीला जर झालं तर मी माझ्या अंडरमध्ये माझ्या कन्सल्टन्सीमध्ये जवळपास चारशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना मी कन्सल्टन्सीमध्ये देतो. पण ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये मी दिलेले जे प्लॉट आहे ते पाचशे पंच्याहत्तर तर शहात्तर शेतकऱ्यांना मी दिलेले प्लॉट आहे.
दोन हजार एकोणावीस पासून तुम्ही शेती करताय. आता या दोन एकर क्षेत्रामध्ये आपले करटुल्याची जी लागवड झालेली आहे ही कधी करावी लागते आणि कशा पद्धतीने लागवड केली आपण?
बरं, सगळ्यात प प्रथम आपल्याला मार्च एप्रिलपासून जे वा जी शेती आपली ती नांगरणी करून सनी तिला तपू द्यावं लागतं.
हम्म.
एक मे ते तीस जूनपर्यंत याची आपण लागवड करू शकतो. या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण कधीही लागवड करू शकतो. याची लागवड आपण बियापासनं पण करू शकतो, कंदापासनं पण करू शकतो, रोपापासनं करू शकतो. पहिलं शक्य नव्हतं बियापासनं, कंदापासनं, रोपापासनं, पण मी माझ्यामुळे ते शक्य झालं. मी क बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता सिंधुदुर्ग, कणकवली ह्या भागात मी रोपं पोहोचवली सर. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक प्रश्न पडतो, मग दरवर्षी स्ट्रक्चर करत बसा का, दरवर्षी याला लागवत बसा का?
हम्म. हम्म. बरोबर.
तर नाही शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकदा लागवड करायची आहे, ती कंदापासनं करावं की रोपापासनं करावं की बियापासनं करावं, ती दहा वर्ष लागवड करण्याची गरज नाही.
हम्म. हम्म.
आणि याला आपण कमर्शियल केलं म्हणून याला दहा वर्ष ते करण्याची गरज नाही.
क्या हम्म.
फक्त तुम्हाला त्याची जी निरोगी काळजी असेल ती काळजी आपल्याला घ्यावं लागेल.
हम्म. हम्म.
कंदाची, रोपाची ती काळजी आपल्याला सुरुवातीला घ्यावं लागेल.
थोडक्यात प्रेक्षकांनो, दादांचं म्हणणं असं आहे की आता ही जी शेती आहे कमर्शियल आहे, म्हणजे आपण व्यावसायिक शेती आपण याला म्हणू शकतो, बरोबर?
Yes yes
तर या शेतीच्या माध्यमातून मला ज्यावेळेस तुम्हाला लागवड करायची, मग ती तुम्ही रोपांच्या माध्यमातून करा किंवा कंदाच्या किंवा बियाण्यांच्या, अगदी कसल्याही माध्यमातून तुम्ही लागवड केल्याच्या नंतर अगदी दहा वर्षांपर्यंत तुम्हाला पुन्हा त्याची लागवड करायची गरज नाही. म्हणजे दरवर्षी त्याच कंदातून किंवा त्याच रोपातून तुम्हाला पुन्हा त्यातनं वेल उगवणार आणि पुन्हा त्याचं तुम्हाला फक्त मशागत करायची आणि त्याची फळधारणा घ्यायची, बरोबर?
yes yes.
बरं, आता मला एक म्हणायचं आहे की तुम्ही लागवड कशा पद्धतीने करू शकता किंवा कशा पद्धतीने आपण करू शकतो हे तुम्ही सांगितलं, पण त्यात एक गोष्ट महत्त्वाची राहिली की महाराष्ट्रातील कोणकोणत्या जमिनीमध्ये, कुठल्या कुठल्या जमिनीत आपण याची लागवड करू शकतो?
हां, बघा, साधारणतः आपला महाराष्ट्र हा अशी माती आहे, यामध्ये काहीही टाका हे जर्मिनेशन होतं. आता तुम्ही म्हणशाल करटुले, तुम्ही जर कोणत्याही आपल्या नद्या नाड्यांना ना नाल्यांना किंवा जिथे जिथं पडीत आहे किंवा झाडं झुडपं असेल तिथं हे भाजी उगलेली असेल, मग अर्थातच तुमच्याकडे ती येते. याला कुठलीही जमीन चालते, काळी चालते, खडकाळ जमीन चालते किंवा पांढरी चालते, तांबडी चालते, कुठल्याही मातीमध्ये येणारं हे फळ आहे किंवा हे उत्पन्न आहे.
बर बरं, आता आपण येऊ लागवडीकडे. लागवड केल्याच्या नंतर याला आपल्याला पुढे कशा पद्धतीने याची मशागत होते आणि फळधारणा होईपर्यंत आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची याच्याबद्दल काळजी घ्यावी लागते?
सर्वप्रथम आपल्याला ज्यावेळेस लागवड करत असताना याची पूर्ण शास्त्रशुद्ध माहिती आपल्याला पाहिजे.
बर
न काय होतं, आपण एखादा व्यक्ती किंवा एखादी शेतकरी नवीन गोष्टी करायला जातो आणि त्यामध्ये तो फसतो. त्यामुळं कोणतीही शेती करत असताना कन्सल्टन्सी घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्याकडे ही नवीन शेती आहे. मग याच्यामध्ये काय असतं, बऱ्याचशा वेळेस शेतकरी लागवड करतो, नर मादी याचं मेजरमेंट त्यांना जमत नाही आहे. ते मेजरमेंट असेल या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी सांगितलं की तीस आपण पकडू. समजा मी पंधरा मेला लागवड केला, पंधरा मेला लागवड केली, माझी हार्वेस्टिंगचा टाईम तिथून साठ दिवसांनी येईल, म्हणजे माझा पंधरा मेचा प्लॉट पंधरा पंधरा मेचं पंधरा जून पंधरा जुलैला माझा पहिली हार्वेस्टिंग होईल.
बरोबर. बर. त्याच्या अगोदर याला फुलं येत असतील.
यस,
मग फुलं आल्याच्या नंतर परागीभवन हे नैसर्गिकरित्या होतं?
परा परागीभवन नैसर्गिकरित्याच होतं, पण समजून चालायचं आज माझ्याकडे समजा दिवसभर पाऊस पडतोय त्या टाईप पिरियडमध्ये जे परागीभवन होणार नाही, कारण की पा ते परागीभवन होण्याचा जो टाईम आणि पाण्याचा टाईम जर सारखाच असेल तर ते पाणी त्याला धुवून टाकलं जातं.
हं. हं.
आता समजा मी तुम्हाला दोन कळ्या या ठिकाणी, ही कळी असते मादी कळी आणि ही कळी असते नर कळी.
हं. दाखव. हं. आता फळधारणा झाल्याच्या नंतर तुम्ही त्याची अ, म्हणजे हार्वेस्टिंग कशी करता, तोडणी कशी केली जाते ते एकदा सांगा.
बरं, आता समजून चालायचं जेमतेम जर असं फळ झालं तर याची हार्वेस्टिंग आपण करू शकतो.
हं. हं. हं.
आपल्यावर डिपेंड आहे आपल्याला कशा प्रमाणात लोकांना द्यायचं, एकदम कवळं द्यायचं की परिपक्व झाल्यावर द्यायचं.
हं. हं. हं.
कवळं जर झालं तर आपला त्यात तोटा आहे, कारण की त्याचं जे वजन आहे ते हलकं भरतं, आणि परिपक्व झालं तर शेतकऱ्याचा त्याचा फायदा आहे, कारण त्याचं वजन शिल्लक भरतं आणि चांगलं खायला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ही जी स्टेज आहे ही परिपक्व झालेली स्टेज आहे.
बरोबर आहे. बरं. आता तोडणीपर्यंत तर आपण अ, माहिती घेतली आहे, परंतु आता इथे बघितलंय आपण जशी तुमची लागवड केलेली आहे, याचं हे स्ट्रक्चर आता जसं आपण इथे तार बांधणी दाखवतोय दिसतंय आपल्याला किंवा इथे जाळी आपल्याला दिसते, ह्याबद्दल एकदा सांगा, हे स्ट्रक्चर का केलेलं आहे आणि याची किती गरज असते, यासाठी आपल्याला खर्च वगैरे कसा येतो त्याबद्दल थोडंसं एकदा सांगा.
हां, बरं, आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस वेलवर्गीय असतं यांना पहिलं स्ट्रक्चर करावंच लागतं सर.
हं, या. हं, हं.
तुम्ही खाली वेलवर्गीय नाही करू शकत, कारण की आपल्याला चालावं लागतं आणि एकदा का वेल वाढले तर आपण चालताना नाही, म्हणून आपल्याला हे स्ट्रक्चर करावं लागतं.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो, हो. हं, हं.
आता हे स्ट्रक्चर करत असताना आपल्याला साधारणतः चौदा एम एम, बारा एम एम, दहा एम एमचा जो तार आहे तो वरती बांधावा लागतो.
हं. हं.
खाली आपल्याला एक साधारण तार बांधा बांधा किंवा प्लास्टिक काही असेल, प्लास्टिक दोरी ती बांधा.
हं. हं.
ती बांधल्याच्या नंतर आपल्या मार्केटमध्ये नेट भेटतं बघा, हे अगदी स्वस्त असतं.
हं, हं.
एकरी तीन ते चार हजारापर्यंत याचा खर्च येतो. पण हे नेट का बांधावं म्हणतं, कारण की याच्यावरती काय असते लवचिकता आणि याला पकडण्याची जी क्षमता असते वेलांची ती लय फास्ट असते.
बरं. बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्या पद्धतीने पण ते त्याला गुंडाळू शकतो, ती पण एक पद्धत आहे, पण ती हार्डवर्क जास्त आहे.
हं, हं.
हे इझिली म्हणून यावर्षी मी याला नेट बांधलंय.
हं, हं. बरं, आता ह्या स्ट्रक्चरबद्दल तुम्ही सांगितलं. थोडक्यात एकदा याचं पाण्याचं नियोजन काय असू शकतं तुमचं, कशा पद्धतीनं पाणी लागतं, किती पाणी लागतं, हे एकदा सांगा.
ओरवली पावसाळ्यात तर पाणी कमीच लागतं, पण होतं काय आता समजा कधी कधी आमच्याकडे बखाड असतं, बखाड म्हणतात त्याला, म्हणून त्याला ड्रीप इरिगेशन खूप महत्त्वाची.
हं, बरोबर आहे. म्हणजे बरं.
ड्रीप इरिगेशन का महत्त्वाची आहे? वॉटर सोल्युबल आपल्याला खतं द्यायची असतात, त्यामुळे आपल्याला ड्रीप इरिगेशन खूप महत्त्वाची आहे.
हं. हं.
मग ड्रीप इरिगेशन होतं काय, आपण ज्यावेळेस समजा माझ्या आमच्याकडे बखाड त्याला म्हणतात, प्रत्येक वेळ भागानुसार त्याचं म्हणजे त्याला खंड पडणे पावसाचा, जर खंड पडला तर आपण लगेच आपण ठिबकच्या माध्यमातून त्याला पाणी द्यायचं.
बरोबर.
ओरवली पावसाळ्यात त्याला पाणी देण्याची गरज पडत नाही. पण ज्या दिवशी खंड पडेल आणि सात आठ दिवसाच्या वर खंड असला तर आपल्याला त्या ठिकाणी पाणी याला करटुल्याला द्यावं लागतं.
बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्ही याची हार्वेस्टिंग केली, तोडणी झाली आपली, तोडणी झाल्याच्या नंतर पुढे मग याला मार्केट कसं उपलब्ध करून दिलं जातं, कुठे याची विक्री होती आणि साधारणतः याला किती भाव असतो, म्हणजे जेणेकरून आपल्यासारखेच आता इतर जे शेतकरी आहेत ज्यांना याची लागवड करायची आहे त्यांना ही गोष्ट खा-, फार महत्त्वाची असणार आहे.
हं हं येस येस हं बरोबर आहे. आता होतं काय, माझ्याकडे एक साधं उदाहरण, तुम्ही कोल्हापूरचं एक, माझ्याकडे एक शेतकरी आहे, कोल्हापूरला मी असाच प्लॉट दिलेला आहे.
हं.
तर शेतकरी म्हणे अरे बाबा मी आज आजपर्यंत मार्केटला गेलो नाही, अरे हे मी करटुले तोडले, मी कसं करू? म्हटलं किती तोडले? त्यांनी मला सांगितलं की पंचवीस किलो करटुले निघले, म्हणजे माझा पहिला तोडा, कसं करू? म्हटलं एक कर, तू सकाळी उठ, तुमची मंडी किती वाजता भरते कोल्हापूरची? तो म्हणे सर साडेपाच चारला भरते.
बरोबर.
म्हटलं तिथून उठ आणि साडेपाचला मंडीत जाय.
हं.
तो मंडीत गेला आणि सर तो कॅरेट टेकतो का नाही टेकतो, त्याच्यावर व्यापारी तुटून पडले.
बर.
म्हणजे काय झालं, कोल्हापूरला हा माल भेटत नव्हता मंडीमध्ये, पण हा माल तिथं पाहायला गेला.
बरोबर.
तर त्याने म्हणे तुम्ही जे एक साठ मी अडीचशे रुपयाने जाग्यावर त्या व्यापाऱ्यांना दिलं, म्हणजे म्हणजे पंचवीस किलो माल हा अडीचशे रुपयांना, म्हणजे याला व्यापाराची म्हणजे अनलिमिटेड याला मागणी, मागणीच्या बाबतीत नाही. तुम्हाला जर व्यापाऱ्याला कळालं की नाही बाबा हा ह्या या ठिकाणी हा प्लॉट आहे, मला तिथून करटुले आणायचे, तो आपल्याला विचारतो बाबा मी तुमच्या घरी होतो पण मला दहा रुपयांना स्वस्त द्या, आपल्यालाही पुरतं.
बरोबर.
समजा मला संभाजीनगरला ते एकशे साठनं जात असेल आणि तिथून मला एकशे पन्नासनं माल माझा घेऊन जात असेल तर मला ते पुरतं ना.
हं.
तर साधा या वर्षीचा भाव आजपर्यंत आज समजा असं पकडून चालायचं बावीस ऑगस्ट आहे, बावीस ऑगस्टपर्यंत सरासरी दीडशे रुपये भाव आतापर्यंत करटुल्याचा मी प्लॉट दिलेला आहे किलोचा.
बरोबर. बरं बरं. मग आता मला एकदा सांगा की या वर्षी आपण या दोन एकराच्या माध्यमातून करटुल्याच्या शेतीमधून किती उत्पन्न आपण घेऊ शकतोय?
हां, माझा आतापर्यंत दोन एकरामध्ये सहा क्विंटल आले
सहा क्विंटल माल आपण हार्वेस्ट केलाय.
हार्वेस्ट, सहा क्विंटल सदोतीस किलो समथिंग भरलेला माल आतापर्यंत ते दोन एकरात मी दिलाय.
आणि काय भावाने दिला?
दोनच तो दोन तिसरी तोडणी झाली, तीन तोड्या झाल्या.
बर.
म्हणजे सुरुवातीचा माझा माल निघाला होता दोन एकरामध्ये, म्हणजे मी वन टाइम नाही तोडला, एकाचा निघाला होता चोवीस किलो आणि एकाचा निघाला होता एक साधारण ते एक एकतीस का बत्तीस किलो असा त्या पहिला साठ बासष्ट निघाला होता.
हं. हं.
त्याच्यानंतर दोन क्विंटल निघाला होता, त्याच्यानंतर ते तिसरी तो तोडा आहे तो चार क्विंटलच्या आसपास गेला होता माझा दोन एकराचा.
हं. हं. बर बर. तर मग या चार क्विंटलला किंवा तुमचं जेवढा काही माल निघाला त्यामधनं तुम्हाला किती भाव मिळाला मार्केटमध्ये?
मला सुरुवात मिळाला एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये ठोकमध्ये.
एकशे ऐंशी रुपये. हं.
त्याच्यानंतर एकशे सत्तर, हा एकशे सत्तर पडला आणि एक शेवटचा तोडा एकशे पन्नासने दिला मी.
म्हणजे जेमतेम प्रेक्षकांनो दीडशे रुपयापेक्षा तुम्हाला अधिकचा भाव यांनी यावर्षी घेतला आणि त्यांच्या दोन एकर क्षेत्रामधनं त्यांना आतापर्यंतच, म्हणजे आपण बघतोय की हा ऑगस्ट महिना आहे, आपण आता जेव्हा व्हिडिओ बनवतोय हा ऑगस्टचा शेवटचा आठवडा आपण म्हणू शकतो.
येस येस.
ऑगस्टपर्यंतच त्यांना सहा क्विंटलपर्यंत माल या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आता पुढे किती महिने आपण माल धारणा घेणार?
आता पकडून चालायचं, माझा पुढे दोन टनाच्या वरच माल निघणार आता.
दोन टन.
हो, दोन टन.
बर.
आता हे जर तोडणी तोडणी आता सध्या तुम्ही बघताय, तुम्ही माल बघताय, आज पूर्ण जर प्लॉट तोडला दोन एकरचा कम कम्प्लिटली चार क्विंटलच्या आसपास माल निघाल.
हं, हं. बरोबर आहे. आपण आता ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रेक्षकांना तुम्ही बघू शकता फुलं आणि ह्या ज्या कळ्या आहेत यामधनं आपण पन्नास टक्के जरी गळ धरली तरी सुद्धा यामधनं किती माल निघू शकतो हे तुमच्या डोळ्यासमोर आहे.
हो, नियोजन आज आपण आता पुढच्या वर्षी अजून याच्यात चेंज करतोय सर.
हं.
काय करतोय, ही जी निड दिसतंय का, ही नेट आम्ही ट्रायल बेसिस टाकली.
हं. या नाही. हम्म, हम्म.
हे बघा, हे जे ट्रायल बेसिस टाकलं, फक्त त्याला हाईट आपल्याला ज्यावेळेस जास्त द्यावं लागला, तर हे पुढच्या वेळेस तुम्हाला दिसेल असे खाली करटुले लटकलेले.
हा दाखवा. हा हा हा
म्हणजे हे करतोय आपण, अपग्रेड करतोय त्याला.
बरं, हे याचं काय कारण आहे, हे कशासाठी केलंय?
काय असतं माहिती आहे का सर, आता हे जो आता हा वेल वाढला, बरोबर आहे, हो याच्यातच गुंडाळून जाईल.
हम्म, हो बरोबर आहे.
आणि काय होईल, जास्त दाटी झाल्यामुळं ते पावडर जे असतं ना ते ट्रान्सफर होणार नाही इकडे तिकडे, आणि मग ते पिवळ्या काळ्या होतील आणि गळून पडतील.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर आहे. आता याला या ठिकाणी आपल्याला तोडणी करायला पण सोपं जाईल.
आणि
आता हे फळं दिसत आहेत.
हा असं तोडणी करायला सोपं जाईल ते. आता
बरोबर आहे.
हे जे स्ट्रक्चर आहे याची ट्रायल बेसिस आपण केली आहे की बघा पुढच्या वर्षी याला फक्त हाईट बांबूची वाढावं लागेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शेतकऱ्याने आपल्याला जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये इत्यंभूत म्हणजे आपण जेव्हा लागवड करतो तेव्हापासून तर हार्वेस्टिंग पर्यंत त्याची संपूर्ण माहिती आपण यामध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, बरोबर.
येस,
त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती मिळणारच आहे, परंतु त्यासोबतच या शेतकऱ्यांचे सुद्धा आभार आपण या ठिकाणी मानले पाहिजे, ज्यांनी या करटुले शेतीच्या माध्यमातून एक चांगला असा आदर्श आपल्या महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत, अनेक ठिकाणी आपण बघतो की शेतकऱ्यांचं उत्पन्न मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी होतो आपण म्हणतो, परंतु अगदी त्यावर काम करणं आणि त्यासाठी शेतकऱ्यांना एक वेगळा पर्याय देणं ही सुद्धा एक काळाची गरज आहे. फक्त पोपटपंची किंवा बोलणं एवढंच आज महत्त्वाचं नाही.
नाही हो,
त्यामुळे या शेतकऱ्याचे देखील आपल्याला आभार मानणं गरजेचं आहे, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना या शेतीचा एक पर्याय सांगितलाय आणि या संदर्भात ते अनेक शेतकऱ्यांना देखील प्रोत्साहित करत आहेत. त्यामुळे शेकडो जे शेतकरी आहेत त्यांचं देखील उत्पन्न या ठिकाणी वाढत आहे. त्या शेतकऱ्यांना देखील शेतीमध्ये एक नवीन पर्याय या ठिकाणी देण्याचं काम केलं जातंय. त्यामुळे तुमचे देखील आम्हाला मनापासून आभार मानायचे.
धन्यवाद, thank you thank you.
तुम्ही त्यासोबतच आम्हाला एवढा वेळ दिला त्यासाठी देखील तुमचे मनापासून आभार.
नाही अरे शेतकरी शेतकऱ्याकडे वेळच असतो. अतिथी देवो भव ही शेतकऱ्याची परंपरा आहे.